Digital Maharashtra news चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि मिळवा आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या अपडेट्स.
नमस्कार. सर्वप्रथम उल्हासनगर शहरातील सर्व नागरिकांना नवीन वर्षाच्या मान्य पोलीस आयुक्त साहेब आणि पूर्ण ठाणे पोलिसांच्या वतीने मी शुभेच्छा देतो. 31 डिसेंबरच्या अनुषंगाने पूर्ण झोनमध्ये बंदोबस्त लावण्यात येणार आहे. त्याच्यामध्ये एकूण 109 अधिकारी, त्यानंतर 628 कर्मचारी, शिवाय SRPFचं एक प्लाटून आणि महिला पोलीस अंमलदार नेमण्यात येणार आहे. या अनुषंगाने ड्रिंक अँड ड्राईव्हच्या संदर्भात एकूण 29 ठिकाणी आपण नाकाबंदीचं आयोजन केलेलं आहे. पूर्ण 8 पोलीस स्टेशनमध्ये आपण 29 ठिकाणी नाकाबंदी लावणार आहोत. सर्व नागरिकांना विनंती करण्यात येत आहे की सर्वांनी जबाबदारीने 31 डिसेंबर जो आहे तो साजरा करावा. कुणीही मद्य प्राशन करून वाहन चालवू नये. यामध्ये आपल्या झोन 4 हद्दीमध्ये ऑर्केस्ट्रा बारच्या अनुषंगाने जे लायसन जे आहे ते इश्यू करण्यात आलेले यापूर्वी. राज्य शासनाने जे सर्क्युलर आले आहे त्या अनुषंगाने सकाळी 5 वाजेपर्यंत परमिशन देण्यात आलेली आहे. सर्व नागरिकांना सांगण्यात येत आहे की कृपया ड्रिंक आणि ड्राईव्ह करू नका. या अगोदर पण बरेचसे अपघात घडलेले आहेत. परवाचा जो व्हीनस चौकातला जो अपघात आहे तो पण ताजा आहे. त्यामध्ये जे कार चालक आहे स्वतः जखमी झालेले आहेत आणि शिवाय दोन, एक स्कूटी आणि एक फोर व्हीलर कारला त्यांची डॅश बसलेली आहे. तर कृपया हे जे प्रकार आहे ते करू नका. या संदर्भाने ब्रीथ अनालायझर आणि नाकाबंदीच्या दरम्यान कडक कारवाई करण्यात येणार आहे. ड्रंक अँड ड्राईव्हच्या संदर्भाने दर महिन्याला आपण केस करत असतो. ट्रॅफिक ब्रांच आणि आपले पोलीस स्टेशन एकत्रित कारवाई करतो. ह्या महिन्यात एकट्या विठ्ठलवाडी ट्रॅफिक ब्रांच आणि आमचं पोलीस स्टेशननी मिळून जवळपास 108 केसेस केलेले आहेत. 10,08,000 दंड आपण वसूल केलेला आहे. यामध्ये ड्रंक अँड ड्राईव्हमध्ये 10,000 रुपयाचा दंड आहे आणि तो जर भरला नाही तर संबंधित इसमाची जेलमध्ये रवानगी होते. शिवाय जर त्याने व्यवस्थित तिथे कॉपरेट केलं नाही आणि त्या अनुषंगाने जर आम्ही रिपोर्ट केला तर त्याचं लायसन्स कॅन्सलेशनचा पण आपण प्रस्ताव पाठवतो आणि समजा अपघात जर झाला असेल तर त्या त्या सेक्शननुसार त्याचं वाहन जप्ती पण करण्यात येते.
Digital Maharashtra News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि मिळवा आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या अपडेट्स.